रांजण्या या दोन्हीला मिळून म्हणतात ते एकाला?
तिथे वरती चिचकोळ दिसते ना, तिथंच
हा
दिसतंय ना असं
आहे तिथे.
ते.
अनुभव प्रतिष्ठान ट्रस्ट संस्था व the nature of conservation संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने resilient river ghod programme राबवण्यात येत आहे. या प्रोजेक्टच्या अंतर्गत जुन्नर तालुक्यातील सांगनोरे आणि आलमे या दोन गावांमध्ये नैसर्गिक आधारे पर्याय अंतर्गत ग्रामीण भागाचा विकास करण्याची योजना आखली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने झाडे लावणे, बांध घालणे अशा वेगवेगळ्या प्रकारची कामे केली जाणार असून स्थानिक लोकांना खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
किंवा नाही, काहीच नाही.
हिरडा बिरडा नाही आमच्याकडे. नाही, हिरडा नाही.
इकडं या भागात काय इकडं आपटाळ्याच्या वरती नाही का?
एक दीड हेक्टरचं आपलं काम होणार आहे यांच्या शेतामध्ये. त्याच्यानंतर मग हे जे आपले हे जे काही बांध आहेत आता आता बघा तिथं काही कमी सेक्शन आहे, म्हणजे शेत कमी आहे त्याचा, तर असे काही बांध आपण थेट तलावापर्यंत आपण सर्वे केलेला आहे याच्यामध्ये. म्हणजे न- न- रस्त्याच्या पलीकडे पण आहे आणि इकडे पण आहे. तर त्याचा आपण सूक्ष्म सर्वेक्षण त्याचं बाकी आहे. आम्ही ढोबळमानाने आम्ही केलेलं आहे तसं गट टू गट म्हणजे सरांनी सांगितलं.
अंदाज.
हेक्टरी किती लांबी टाकली? हेक्टरी लांबी किती टाकली?
अं, एकशे दहा ते एकशे वीस मीटर आहे त्याच्याकडे, मला नाही जात.
एकशे दहा ते एकशे वीस मीटर.
जिथं जिथं गरज असेल गरजेनुसार आणि उतारानुसार, म्हणजे नुसती गरज नाही, उतार पण पाहिजे त्याला, नाही तर गरज म्हणजे ते उतार नसेल तर उगा बांध टाकायचं तसं नाही.
हा हा बरोबर.
हा, तर गरजेनुसार उतारानुसार आपण बांध टाकणार आहे. त्याच्यानंतर ते आपण जवळपास द- दहा हेक्टरवर करणार आहे आपण काम. त्याच्यानंतर म्हणजे तसं आपलं दहा हेक्टर म्हणजे पूर्ण आपलं पॉकेट कव्हर होणार आहे. हे जे काही आपलं दोन हेक्टर आहे बऱ्यापैकी कव्हर होणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण बरोबर काय करतोय, सांडवे पण करतोय. म्हणजे जे जास्तीचं पाणी आपण बघा भात खाचराचे आपण जास्तीचं पाणी काढून देतो, बरोबर ना. तर ते अं, सांडवे पण आपण ह्याच्यामध्ये अं, प्रस्तावित केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पण अं, म्हणजे अं, त्याचा क्रॉस सेक्शन पाहून, म्हणजे आता मो- मोठं जर क्षेत्र असेल खाचराचं तर त्या प्रमाणात आपण त्याच्या हिशोबानुसार आपण त्याचा सांडवे ठेवू. एखादं छोटा असेल तर त्या प्र त्याच्या ह्याच्यानुसार आपण त्याचे सांडवे आपण ह्याच्यामध्ये प्रस्तावित केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण अं, दोन गोष्टी आपल्या याच्यामध्ये, हा जो नाला घेतलेला आहे आपण, तो हा नाला थेट अं, तुमच्या अं, अं, धरणापासून तर इथं इथं तुमचे जेवढे मालकी क्षेत्र आहे तिथपर्यंत आपण त्याचं हे घेतलं.
मंदिर. हा हा फॉरेस्ट पर्यंत थोडक्यात.
त्याच्यावर आपण दहा दहा मीटरवर आपण प्लांटेशनचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये मी जे काही शेतकरी मला भेटले, इथले दोन तीन शेतकरी होते, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. नंतर हे मोरे दादा पण होते, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. नंतर एक नायकवाडी म्हणून होते, हां, तर त्यांच्याशी बोलणं झालं.
हा, नाही केलं.
म्हणजे बऱ्यापैकी मी शेतकऱ्यांशी भेटलो मी याच्यामध्ये, फक्त यांचीच भेट राहिली होती व्हायची, तीही झाली. तर असे प्रस्तावित केलेले आहे. त्याच्यानंतर आपण रोड साईड पण प्लांटेशन आपण घेतलेलं आहे याच्यामध्ये. रोड साईड प्लांटेशनमध्ये आता काय झालं की हा नाला आणि हा रोड एकदम पॅरलल आहे.
त्याच्यामध्ये मग मी दोघा तिघांशी चर्चा केली, तर त्याच्यामध्ये असं आलं की यांचं गाव आहे ना नवीन पुनर्वसित झालेलं आहे, तर त्यांच्या रस्त्याच्या कडेला आहे ना काही हे नाही आहे, झाडं नाही आहेत. तर त्यांचं म्हणणं आलं की आमच्या ह्या रस्त्याच्या कडेने प्लांटेशन केलं तर आम्ही दोन दोन चार चार झाडांची आम्ही जबाबदारी घेतो आणि त्यांना संगोपन करून त्यांना वाढवतो.
चांगलं आहे नाही, चांगलं आहे.
तर अशा पद्धतीने आपलं काही जे पाच सहा जे उपचार आहेत त्याच्यात आपण नियोजन झालेलं आहे. आता त्याचे दर वगैरे आहेत हे आता सरांनी झालेली चर्चा त्याच्यावर आहे. आता आम्ही पहिलं आमचं काम काय राहणार आहे,
आता थोडं एक मिनिट करू शकता का तुम्ही? करू शकता. दिवस लागू दे, तीन दिवस लागू दे, बाहेरच्या माणसाला इथं बोलवायचं नाही. स्वतःचं स्वतः काम करा, पैसे बी घ्या, फक्त ती मोजमापाप्रमाणे कामं व्हायला पाहिजे. एवढं करायचं, विषय संपवायचा.
त्याची एम बी बनेल, काम केलेल्याची एम बी बनेल
हा, एम बी
मोजमाप.
आणि मोजमाप घेऊन एम बी बनेल. एम बी म्हणून किती क्वांटिटी काम झालं तसं तुम्हाला पैसे अदा करता येते, देता येते, काय अडचण नाही.
पण ह्या पॉकेटमध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठीच ही क- कल्पना, नाही तर बाहेरच्या पॉकेटमधला शेतकरी त्याच्या पॉकेटमध्ये काम करेल.
त्याच्यामध्ये
नाही नाही, मला एक सांगा.
लागवड करणार आहे तर सरांनी जर सांगितलं त्याच्यामध्ये आपण काही पण नाही, आपण त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे म्हणजे ज्याची दोन वर्षाची ग्रोथ झालेली म्हणजे ते स्टीम म्हणजे त्याचं मरण्याचं प्रमाण फार कमी असणार आहे, चांगल्या क्वालिटीचे रोपं आपण आपण शेतकऱ्यांना याच्यात देणार आहे.
चांगल्या क्वालिटी
तर त्याच्यामध्ये आपल्यामध्ये एक जी टीम आली होती त्यांनी आपल्या जवळ एकशे दहा स्पीसीस त्यांनी सांगितल्या, त्यांनी काही जाती आपल्याला म्हणजे वृक्षाच्या सुचवलेल्या आहेत, तर त्याही घेऊ आपण त्याच्यामध्ये. आणि तुमचे पण काही आता ह्या भागात येणार आहे, आता इथं आवळा पण आहे म्हणतो बरोबर ना, तर किंवा जे काही तुम्हाला त्याच्यापासून आंबा आहे बऱ्यापैकी, नंतर तर हे जे काही यांना आपण म्हणजे प्राधान्याने आपण घेऊ याच्यामध्ये. आणि जास्तीत जास्त म्हणजे आपलं एकसुद्धा झाडं आपलं मेलं नाही पाहिजे, यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी कमी असतं त्यावेळेस आपण त्याला पाणी देण्याची सुविधा आपण याच्यात केलेली आहे. त्याच्यामध्ये स्पेशल महिला गटांनी पुढाकार घेऊन जर त्या झाडांना पाणी दिलं तर त्यांना त्याचा रोजगार भेटून जाईल त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपलं एक नियोजन झालेलं आहे. आता माझी पुढची जबाबदारी आहे,
गॅबियन आणि एल बी एस कुठे आहेत?
जो काही आपण दोन क्षेत्राचा एरिया घेतलेला आहे त्याच्यामध्ये साधारणपणे हा जो काही नाला आहे बघा वरपासून तर खालपर्यंत आपल्या याला धरणाला जाऊन मिळालेला आहे बरोबर.
धरणापर्यंत.
तर
त्या नाल्याचं नाव काय?
म्हसोबाचा
म्हसोबाचा नाला, इथं खाली म्हसोबाचं मंदिर आहे, त्याच्यातून ते नाला म्हणतात.
म्हसोबाचा वाडा.
हां, तर हा ओढा आपण घेतलेला आहे.
थोडीशी जवळ.
तर साधारणपणे याचं क्षेत्रफळ हे दोनशे हेक्टरपर्यंत आहे आणि फार पाण्यापर्यंत. त्याच्यामध्ये आपण काही सुचवलेलं आहे याच्यामध्ये की सी सी टीचा आपण दहा हेक्टरचा एरिया घेतलेला आहे याच्यामध्ये. तर एकदम कोपऱ्यातला जो भाग आहे ना, एकदम कोपऱ्यातला तिथं खालच्या बाजूला सपाटीकरण केलेलं आहे बघा थोडंसं, त्याच्यावरचा जो भाग आहे तर तो भाग आपण सी सी टीसाठी घेतलेला आहे. कुठपर्यंत एक मध्ये ओघळ आलेली बघा आणि तिथं काटे लावलेले आहे तुम्ही.
चिमटा चिमटा मध्ये.
हां, तर त्या त्या ओघळ आपण घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर तिथं आपण सी सी टीचं हे केलेलं आहे. तिथलं क्षेत्र कमी पडल्यानंतर आपण इथला काही पार्ट घेतलेला आहे थोडासा, हा जो काही पार्ट आहे ना इथला काही पार्ट घेतलेला आहे सी सी टीमध्ये. त्याच्यानंतर आपण ब्लॉक प्लांटेशनसाठी त्याच्या इकडचा जो घळ आहे ना, त्या घळीच्या इकडचा जो भाग आहे तिथे आणि हा जो नाला दिसतोय ना, हां, तर ह्या दोन्हीच्या मधलं जे क्षेत्र आहे आपण तिथे आपण सी सी टी प्रपोज केलेलं आहे त्याच्यामध्ये, तिथं झाड नाही आहेत.
या झाडाच्या पलीकडचं आहे. हा गेला समोर. तिथं झाडं नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे सी सी टीचं क्षेत्र आहे त्याच्या खाली तुम्ही कटिंग केलेलं आहे बघा, हां, म्हणजे लहान प्लेन आहे पण हे तर तिथं आपण काही बांधबंदिस्ती पण टाकलेली आहे तिथं, आणि तिथे छोटे छोटे उघळी पण आहेत बघा बरोबर. तर तिथं आपण बांधबंदिस्तीचं काही जवळपास एक दीड हेक्टर तिथं काम आहे तुमचं सी सी. आणि त्याच्यानंतर आपण इकडं हे पूर्ण हा पट्टा सी सी टी याच्यात घेतलेला आहे आपण ब्लॉक प्लांटेशन आणि सी सीचा हा खालचा.
सिटीचं आहे.
त्याच्यानंतर ह्या ज्या काही ओगळीत अशा पाच सहा उघडीत अशामध्ये, बरोबर ना? आणि इकडून एक ओगळी बघा, तर सॉरी हा, तर ह्या अशा इकडून काही दोन तीन ओगळी आहेत, इकडून चार ओगळी आहेत माझ्या हिशोबाने. पुढे आहेत भरपूर, पण तिकडे ठीक फॉरेस्ट आहे, म्हणजे घनदाट जंगल आहे, तिथं काही वरून पडणार आपण वरती कलेक्ट घेत लूज बॉर्डर आहेत.
जंगल आहे.
आणि खालच्या जिथं येतं आता बघा हा नाला येऊन मिळतो इथं पुढे असे दोन तीन नाले, तर त्या नाल्यांना आपण जाळीचे बंधारे टाकलेले.
या अभियान करा.
हां, आणि
या संस्थेच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये सर्वे करण्यात आला. तसेच रांगोळी काढून गावामध्ये जे काही वस्ती किंवा जे काही वातावरण आहे त्याचं आपण प्रत्यक्षरित्या रांगोळीतून सगळ्यांना आपण ते दर्शन करून आणलं. आणि ह्या सर्व जे काही संस्था जी काही आपल्या गावाला जी मदत करणार आहे, झाडे लावा म्हणा किंवा पाड बांधाड पाणी जिरवा, जी काही योजना आहे त्या योजनेमध्ये आपल्या गावातील आपण दोन, एक जेंट्स म्हणून एक समन्वयक आपण नेमला आहे आणि एक लेडीज म्हणून, त्यापैकी स्वाती मोरे यांना.
समोर या एकदा ओळख करून द्या नाही. कोण आहे स्वराज? पुढे.
तर आपल्या सर्व म्हणजे कसं होतं, आता हे सगळे लोक बाहेरून येतात, आपल्या गावातील जो परिसर आहे त्या परिसराचा पूर्णपणे परिपूर्ण अभ्यास आपल्या गावातील माणसाला असतो. त्यामुळे त्यांना चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन किंवा त्यांना माहिती आपल्या गावात देण्यासाठी आपण आपल्या गावातील हे दोन माणसं आपण त्यांना दिलेले आहेत. तर
एकच फेटा बांधा म्हणजे बाकीचं नाही तर लय वेळ जाईल त्याच्यात फेटे बांधायला.
ई पी टी अनुभव संस्था यांचा सत्कार राम मोरे, चंद्रकांत मोरे हे करतील. साहेब, ई पी टी अनुभव संस्था यांचा सत्कार नामदेव नायकवडी करतील.
रामकृष्ण हरी बाबा.
यांच्या वतीने आपल्या गावचे विद्यमान सरपंच श्री गणेश मराठे साहेब यांचं मी सत्कार करतो.
अनुभव संस्था यांचा सत्कार भरत मोरे हे करतील. सत्कार यांचा सत्कार गार्गी जोशी मॅडम करतील.
गार्गी जोशी मॅडम.
करून आपल्या गावातील लोकांना जागृत करण्याचं काम केलं आणि या ठिकाणी उपस्थित करण्याचं काम केलं. त्या काकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा.